हा बघा, हा आहे limbacha sauce किंवा लिंबाचं क्रश लोणचं. आंबट गोड तिखट चवीचं असं हे लोणचं किंवा हा सॉस अतिशय टेस्टी लागतो. फक्त 12 लिंबापासून मी हा एवढा क्रश केलेला आहे. जवळजवळ 1 किलो हे आपलं लोणचं किंवा हा आपला सॉस झालेला आहे. त्याची कन्सिस्टन्सी बघा, एवढंच घट्ट पाहिजे की जे आपल्याला ब्रेड पोळी ह्याला आपण स्प्रेड करू शकू इतपत त्याची कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि एवढा घट्ट का करायचा की तो वर्षभर फ्रीजच्या बाहेर सुद्धा अगदी चांगला राहतो. हा सॉस उपासाला पण चालतो. तुम्ही कधीही 12ही महिने हा सॉस खाऊ शकता. मुलं पण आवडीने खातील, मागून मागून खातील, इतका टेस्टी आपला हा सॉस होतो. हा सॉस करायला वेळ पण लागत नाही, अगदी 15-20 मिनिटात हा आपला सॉस तयार होतो. नमस्कार, Shreya Athvale kitchen and आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. वर्षभराकरता लिंबाचा रस कसा साठवायचा आणि त्याच्या सालांपासून लोणचं कसं करायचं ह्याचासुद्धा माझा व्हिडिओ आहे, त्याची पण लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. करायला सोपा आणि चवीला उत्तम असा हा limbacha sauce किंवा लिंबाचं क्रश लोणचं कसं करायचं ते आता बघूया. त्याच्याकरता इथे मी 12 लिंब घेतलेली आहेत. ही लिंब मी धुवून घेतलेली आहेत. एका पातेल्यात पाणी उकळून घेतलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल अगदी उकळतं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही लिंब घालायची आहेत. लिंब आपल्याला ह्या गरम पाण्यामध्ये अशीच अर्धा तास ठेवून द्यायची आहेत. गरम पाण्यात भिजवल्यामुळे लिंबाच्या सालीतला जो कडसरपणा असतो तो कमी होतो. लिंब घेताना ताजी लिंब घ्यायची आणि पातळ सालीची लिंब घ्यायची. अजून 3 लिंब घेतलेली आहेत. ह्या लिंबाचा नंतर आपल्याला रस हवा आहे. ही लिंब सुद्धा मी गरम पाण्यात घालून ठेवते अशी, त्याच्यामुळे ती मऊ होऊन त्याचा सगळा रस निघेल. अर्धा तास झालेला आहे. हे बघा, ही लिंब अगदी छान अशी मऊ झाली आहेत. आता काढते मी. हा सॉस करताना 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या. सगळं कोरडं हवं, अजिबात पाण्याचा अंश असता कामा नये. तसंच तुम्ही ज्या वस्तू वापराल त्या सगळ्या स्टीलच्या वापरा, ॲल्युमिनियम, पितळ ह्याच्यामध्ये करू नका. आता ही लिंब आपल्याला पुसून घ्यायची आहेत. स्वच्छ धुतलेल्या kichen टॉवेलला ही सगळी लिंब मी आता पुसून घेते. लिंब पुसून घेतली आहेत. आता एक 10 मिनिटं मी पंख्याखाली अशी ठेवून देते, म्हणजे छान वाळतील ती. आता आपल्याला ह्या लिंबाच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. गरम पाण्यात लिंब ठेवल्यामुळे ती अगदी नरम झालेली आहेत. केवढा रस निघतोय बघा. लिंबाच्या अर्ध्या अर्ध्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता सगळ्या ह्यातल्या बिया काढून टाकायच्या.
अर्ध्या अर्ध्या फोडी करून लिंबाच्या बिया काढून घ्यायच्या, त्यामुळे त्या सगळ्या लगेच निघतात आणि नंतर आपल्याला याच्या बारीक फोडी करायच्या आहेत तेव्हा मग एखाद दोन असतील बिया त्या सगळ्या निघून येतील. आता मी ह्या सगळ्या फोडीतल्या बिया काढून घेते. आता ह्या लिंबाच्या फोडींची आपल्याला अजून बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. लिंबाच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. मी एका लिंबाच्या 12 फोडी अशा केलेल्या आहेत. तुम्ही जेवढ्या बारीक फोडी कराल तेवढ्या त्यातल्या बिया सगळ्या निघून येतात. हे बघा, फोडी करताना ह्या सगळ्या अशा बिया निघून आलेल्या आहेत, त्या बाजूला करते आता. आता ह्या फोडी आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. आता ह्यातल्या फोडी घेते, फक्त खालचा रस घ्यायचा नाही, फोडीच घ्यायच्या. दोन भागात करते. आता ह्या मिक्सरमधनं मी फिरवून घेते. ही पेस्ट तयार झालेली आहे. पेस्ट किंवा लिंबाचा हा क्रश तयार झालेला आहे. मी ह्या वाटीत काढते हा. आता उरलेला फोडीसुद्धा ग्राइंड करून घेते. हा रस आहे हा नंतर आपल्याला गाळून ह्या सॉसमध्ये घालायचा आहे. हे बघा, ही पण पेस्ट छान झालेली आहे. ही पेस्ट तयार केली होती ती सुद्धा एकदा ह्याच्यात घालून पुन्हा एकदा हे सगळं मिक्सरमधनं फिरवून घेऊया. आता एक स्टीलचा पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही लिंबाच्या सालीची जी पेस्ट आहे ती मोजून घालूया. 2 वाट्या ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. हा जो रस आहे हा मिक्सरच्या जारमध्येच घेते मी. आपल्याला मिक्सरमधनं फिरवायचा नाहीये, तर फक्त मी हा जार स्वच्छ करून घेतली. हे गाळून ह्याच्यात घालूया. सगळा रस निघेल आणि बिया वर राहतील. मिक्स करून घेऊया. ज्या वाटीने आपण लिंबाची पेस्ट मोजून घेतली होती त्याच वाटीने आता मी 4 वाट्या साखर घेते. 2 वाट्या आपली पेस्ट झाली होती त्याच्या दुप्पट साखर घेते, 4 वाट्या, चौथी वाटी. हे सगळं मिक्स करून घेऊया. लाल तिखट 2 चमचे घालते. हे काश्मीरी लाल तिखट आहे त्यामुळे रंग छान येतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ 1 चमचा घालतेय. हे सगळं मिक्स करू आणि 10 मिनिटं हे असंच राहू दे. 10 मिनिटांनी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे शिजवून घ्यायचं आहे. आता ही साखर सगळी व्यवस्थित विरघळली गेली पाहिजे. साखर विरघळेपर्यंत हे चांगलं ढवळत राहायचं. इथे 3 लिंबाचा रस घालतेय. सगळं मिळून ह्या 15 लिंबाचा मी सॉस करते. हे बघा, छान उकळायला लागलाय. ह्याचा एक तरी पाक होईल इतपत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे जिऱ्याची पूड जरी घातली तरी चालेल. जिरं भाजून अर्धा चमचा पूड घालायची. आता आपण चेक करूया.
बघा, एक तरी पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद करते. इथे आपण limbacha sauce किंवा लिंबाचं क्रश लोणचं करतोय किंवा आपण स्प्रेड म्हणतो तसं करतोय, त्यामुळे ते खूप पातळ नाही पाहिजे आणि खूप घट्ट नाही पाहिजे. त्याच्याकरता एक तरी पाक तयार झाला की गॅस बंद करायचा. हे गार झालं की अगदी छान असं आपल्याला स्प्रेड करता येईल इतपत त्याची कन्सिस्टन्सी येते, टेक्स्चर येतं. आता ह्या पॅनमध्येच हे 1-2 तास राहू दे, व्यवस्थित गार झालं पाहिजे. आता 2 तासांनी बघूया. गार झालेलं आहे, आता बघूया. हे बघा, गार झाल्यावर किती घट्ट झालाय, छान घट्ट होतो. ह्या सॉसची किंवा ह्या लोणच्याची कन्सिस्टन्सी बघा, आपल्याला कशावरही स्प्रेड करून लावता येईल अशी याची कन्सिस्टन्सी आहे. मी तुम्हाला इथे जी पद्धत दाखवली आहे त्या पद्धतीने तुम्ही लिंबाची पेस्ट तयार करून घेतलीत तर हा सॉस अजिबात कडू लागत नाही. त्या काचेच्या जारमध्ये किंवा प्लास्टिकच्या जारमध्ये जरी तुम्ही भरून ठेवलात तरी चालेल. शक्यतो काचेच्या जारमध्येच भरा, तो जास्त दिवस चांगला राहतो.